सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब पाथरकर यांनी ऑपरेशन केलं आहे मूळव्याधाचं. नेमकं कशा पद्धतीचा हा जल्लोष आहे, काय आहे ऑपरेशन, मूळव्याध कसा बरा केला आहे, काय आहे नेमकं आपण बघूया.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी तुमचा लाडका सनकी मराठा बाळासाहेब पाथरकर व मूळव्याध स्पेशलिस्ट डॉक्टर बाळासाहेब पाथरकर. तुम्हाला माहितीच आहे काय करतो काय नाही. माझ्या हॉस्पिटलमध्ये आल्यावर हा नवनाथ नावाचा एक पेशंट आहे वाघमारे गावचा. याला मुळव्याध झालाय म्हणे. मुळव्याध व्हायचं कारण मी विचारलं, ह्याची हिस्ट्री बघितली. हा काय करतो माहिती का? मराठ्यांच्या विरोधात वारंवार बोलतो, वारंवार भुकतो, सुपारी घेऊन भुकतो. ह्याचं कामच आहे मराठ्यावर भुकणं, पाटला भुकणं. म- असं झालं, हे झालं, ते सुपारी बाज आहे हा. अशा सुपारी घेतल्यावर, मराठ्याच्या विरोधात बोलल्यावर असा मुळ्यातच होतो. मग असला मुळ्यात झाल्यावर जगात कुठेही इलाज नाही, फक्त या आजाराचा इलाज एकच करू शकतो. तो कोण? तर बाळासाहेब पाथरकर. मग हा पेशंट तिकडून माझ्याकडे आलाय, आता इलाज एक करतो याचा. बघा कसा आज नवीन पद्धतीने इलाज करतो मी आता. नवीन पहिली पद्धत थोडी चेंज केली आता मी, कारण पेशंट वाढायला ते लोड येते माझ्यावर, त्याच्यामुळे मी चेंज केली पद्धत आता. तुम्हाला माहिती ते बाकीच्या डॉक्टरकडे कानात तपासायचं असतं, आपल्याकडे कानात तपासायचं नसतंय. थोडा त्रास होतोय बरं का, पण अं, जिथं कुठपर्यंत मुळात गेले तिथपर्यंत कळतंय. ते कानातल्याने दिसत नाही, ह्या अवजाराने दिसतंय. गप, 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 गप. अरे बापरे. बघा, हा मुळ्याचा कोंब किती इंच आहे? किमान आठ ते दहा इंच आहे. मग अरे शाण्या कुत्रे, कशाला भुकतो रे मराठीच्या विरोधात? हा, तुझी लायकी का? तुझी लायकी तेवढीच बोल ना. हा, अरे मराठीचे पोर मुतले तरी तू वाहून जाशील. हा, लागला मराठ्यावर बोलायला, तुझी लायकी का? मग असं मराठ्याच्या विरोधात बोलल्यावर मुळ्यात होणारच, पुन्हा माझ्याकडेच यावं लागणार. असे पेशंटचा इलाज मीच करू शकतो. हा, त्याच्यामुळे मी सांगतो बाबा, मराठीच्या विरोधात बोलला का असे तुम्हाला आजार होणार नाही. तर वारंवार वारंवार सांगतोय, तरी पण असे सुपारीबाज दलाल, नवनाथ नावाचा वाघमारे गावचा हा दलाल आहे. हा, मुळ्यात झाला म्हणून शेवटी माझ्याकडे यावं लागत नाही. पुन्हा म्हणतो त्रास होतो. हा, त्रास होणारच ना, कायमस्वरूपी इलाज करायचा म्हणजे त्रास होणार. डबल मी तुम्हाला आणखीन एकदा आता मुळात कुठपर्यंत गेलं दाखवतो. बघा इथपर्यंत. गप, गप, पळू नको. हे बघा, हे जे कसे ठेवले माहिती का? हे असं पेशंट पळून जाऊ नये म्हणून हे लोक ठेवले तिथं. हा, हे जे ठेवलेत का, हे पेशंट कुठं पळून जाऊ नये, त्रास पाठीमागून गज घातल्यावर. आता गज घातल्याशिवाय तरी कसं दिसणार बरं? हा, मी वारंवार सांगतो बा, मराठीच्या विरोधात बोलू नका, तुम्हाला असे आजार होणार नाहीत. पुन्हा माझ्याकडे यावं लागतंय. पुन्हा म्हणता बाळासाहेब तुम्ही इलाज चांगला करता पण त्रास लय होतो, लय दुखती. अरे अगोदर तुम्हाला भुगतानी कळत नाही का? हा, भुगतानी जेवढंच भुका तेवढं तुम्हाला सहन होतंय तेवढं. तुम्ही म्हणता नवीन पद्धत कुठली आता? हे काय माहिती का, ह्याचा कोंब लय मोठा आहे, हे निघणारच नाही. त्याच्यामुळे क- कुठली नवीन पद्धत आहे का बघा आता. आणरे आता ते इकडं.
हे बघा आता मुळात बाहेर काढायचा संबंधच नको, डायरेक्ट मधल्या मध्ये जळूनच खाक. हा, त्रास होईल, आरू नकोय. सावध राहा तुम्ही, पळून चालला तर वरून फटकी द्या, जाणार नाही पण एक सावध राहा तुम्ही. हा बघा आता गप, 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 गप. बघा आता हे नवीन आता त्याचा मुळाचा कोंब आहे का दोन, बघा बघा जळून जळून खाक व्हायला. बघा आता बघा, हा आता काय राहणार नाही, कायम स्वरूपीचा मुळात नष्ट होणार.
Operation success.